नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 489. मित्रांनो, गेल्या शुक्रवारच्या व्हिडिओमध्येच मी आपल्याला सर्वांना सांगितलं की आठवड्यातील जे शासन निर्णय किंवा परिपत्रकं जी शासनातर्फे निर्गमित केली जातात आणि जी आस्थापनाविषयक बाबत असतात त्याबाबतचा व्हिडिओ सोमवारी प्रदर्शित केला जाईल. त्याप्रमाणे गेल्या आठवड्यात जे काही महत्त्वाचा जो शासन निर्णय निर्गमित किंवा परिपत्रक निर्गमित झाला आहे त्यासंबंधीचा व्हिडिओ आज हा मी करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? 1 जुलै 2025 म्हणजे गेल्या आठवड्यात नाही, त्याच्या आधीच 1 जुलै 2025ला सामान्य प्रशासन विभागानं एक अधिसूचना काढली आणि त्या अधिसूचनेद्वारे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या नियम 5मध्ये सुधारणा केला, त्याची आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यानंतर शासनाने एक 7 ऑगस्ट 2025ला परिपत्रक काढलं. जे परिपत्रक आहे विभागीय चौकशी कुठली प्रकरणं कंत्राटी तत्वावरील जे अधिकारी नेमले त्यांच्याकडे पाठवायची याबाबत. चला, पहिल्यांदा आपण महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979मध्ये काय सुधारणा केली 1 जुलै 2025च्या अधिसूचनाद्वारे ते मी आपल्याला त्याची आपण चर्चा करूया. नेहमीप्रमाणे ही अधिसूचना गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 5मध्ये कुठल्या म्हणजे गैरवर्तणूक कर्मचाऱ्यांनी केली तर त्याला कुठल्या शिक्षा दिल्या जातात. शिक्षा दोन प्रकारच्या, एक किरकोळ शिक्षा आणि दुसरी जबर शिक्षा. आपल्याला माहिती आहे किरकोळ शिक्षामध्ये ज्या गोष्टी येतात त्या गोष्टीमध्ये आपल्याला माहिती, मी काही निराळा सांगायची आवश्यकता नाही. ठपका ठेवण्यासारखी शिक्षा आहे, वेतनवाढ थांबवणे वगैरे अशा ज्या शिक्षा आहेत. त्याबरोबरच शासनाने आता काय केलं, जो नियम जो केलेला आहे नियम 5(3) अ, जो 3 नियम केलेला आहे 5(3) अ त्याच्यामध्ये नव्याने अंतर्भूत केला. आतापर्यंत कर्मचाऱ्याच्याला शिक्षा म्हणून जर त्याला वेतन श्रेणीत खालच्या टप्प्यावर आणलं तर ती शिक्षा ही जबर शिक्षा म्हणून समजली जाते. आता शासनाने काय केलं, खालच्या टप्प्यावर आणण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा दोन भाग केले. त्यातला एक भाग असा केला की त्यातली एक किरकोळ शिक्षा म्हणून नव्याने 3 अ अंतर्भूत केला. काय जो 3 अ नवीन काय म्हणतो, <clears throat> त्याच्या <clears throat> भविष्यातील वेतनावर परिणाम न करता तसेच निवृत्तीवेतनावर प्रतिकूल परिणाम होणार नाही अशा रीतीने 3 वर्षापेक्षा अधिक नाही इतक्या कालावधीत समयश्रेणीतील वेतनश्रेणीत एक टप्प्याने खाली आणणे. म्हणजे सरसकट जी इतके दिवस वेतनश्रेणीत खालच्या टप्प्यावर आणणे ही जबर शिक्षा ठरवली होती, तर त्यापैकी ज्याचा परिणाम निवृत्तीवेतनावर होणार नाही आणि 3 वर्षापेक्षा अधिक नाही ज्या इतक्या कालावधीकरता एक टप्प्यानं वेतनश्रेणीमध्ये खालच्या टप्प्यावर वेतन आणणं ही किरकोळ शिक्षा दर्शविणारा नियम 3 नव्याने 3अ नव्याने अंतर्भूत करण्यात आलेला आहे. आता त्याचबरोबर त्यांनी काय केलं, जबर शिक्षामध्ये जे आपल्याला माहिती आहे खंड जो 5 पूर्वी होता त्या खंड 5च्या मध्ये त्यांनी नवीन पूर्वीचा खंडाच्या जागी नवीन खंड नवीन मजकूर टाकला. काय तो नवीन मजकूर टाकला? खंड 3 मधील तरतुदीखेरीज करून विनिर्दिष्ट कालावधीसाठी वेतन श्रमश्रेणीतील खालच्या टप्प्यावर आणणे आणि पदावनतीच्या काळात शासकीय कर्मचाऱ्यास वेतनवाढी मिळतील किंवा मिळणार नाही याबाबत आणि असा कालावधी समाप्त झाल्यानंतर या पदावनतीच्या परिणामी त्याच्या भावी वेतन वाढी पुढे ढकलतील किंवा नाही याचे निर्देश दिले जातील. थोडक्यात काय त्यांनी केलं, जेव्हा तुम्ही एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या वेतनाच्या खालच्या टप्प्यावर जर आणलं तर खालच्या टप्प्यावर कुठपर्यंत, ज्याच्यात 3 वर्षापेक्षा अधिक काळ नाही ठेवायचं, म्हणजे खालच्या टप्प्यावर एवढ्याकरता एक टप्प्याने जेव्हा खाली आणणार तर ती किरकोळ शिक्षा समजली जाईल आणि त्याच्या व्यतिरिक्त केव्हाही जरी वेतनश्रेणीत खालच्या टप्प्यावर आणणं ही जबर शिक्षा समजली जाईल. अशा प्रकारची ही दुरुस्ती करण्यात आलेली आहे, नियम 5मध्ये केलेली आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या विशेषतः जे आस्थापनाविषयक बाबी हाताळणारे कर्मचारी आहेत तसेच शिस्तभंगविषयक अधिकारी आहेत त्यांनी या नियमातल्या दुरुस्तीची नोंद घ्यावी. म्हणजे एखाद्या प्रकरणात त्यांना अशा प्रकारची जर शिक्षा द्यायची असेल तर त्या नियम मगाशी सांगितल्याप्रमाणे नियम 3चा आधार घेता येईल किंवा नियम 5चा नवीन 5 जो नियम टाकला त्यांनी त्याचा आधार आपल्याला त्याच्यामध्ये घेता येईल. चला, हे झालं महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979मध्ये 1 जुलै 2025च्या अधिसूचनेद्वारे केलेली सुधारणा. आता मगाशी मी सांगितलं दुसरं काय, गेल्या आठवड्यात एक परिपत्रक शासनाने काढलं आहे. सध्या अनेक ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णय दिले आहेत, उच्च न्यायालयाने, मॅटने, की विभागीय चौकशी लवकरात लवकर पूर्ण केली पाहिजे.
आणि याकरता शासन देखील विविध उपाययोजना याच्यामध्ये करते. आत्तापर्यंत आपल्याला माहिती आहे की गट अ चे जे कर्मचारी, गट ब चे कर्मचारी त्यांच्याविरुद्धची जी विभागीय चौकशीची प्रकरणं आहेत ती कंत्राटी तत्वावरील चौकशी अधिकाऱ्यांकडे दिली जाते. त्याकरता 6 विभागामध्ये पोस्ट क्रिएट केले आहेत. पण ह्या पुष्कळ ही जी पदं असतील ती वेळेवर भरली वगैरे नाही आणि त्यांच्याकडे असलेल्या चौकशींची संख्या खूप होती. म्हणून आता शासनाने काय निर्णय घेतला की गट अ व गट ब यांच्या संदर्भातील एकच अपचारी असलेली विभागीय चौकशीची प्रकरणे, म्हणजे गट अ आणि गट ब यांच्यावर एकच कर्मचाऱ्याविरुद्ध जर प्रकरण चालू असेल तर ती कंत्राटी तत्वावर सोपवावी अशा बाबतीचं ते परिपत्रक काढलं आहे. आणि म्हणून काय म्हटलं आहे, विभागीय चौकशीची प्रकरणे विहित कालावधीत पूर्ण व्हावी म्हणून कोणाकरता गट अ ज्यांचा पगार 7,000 ग्रेड पे 7,006पेक्षा कमी आहे किंवा 7व्या वेतन आयोगाप्रमाणे S25 जे वेतन श्रेणी आहे त्याच्यापेक्षा कमी वेतन श्रेणी असलेले जे अधिकारी असतील आणि गट ब मधील राजपत्रित अधिकारी जे असतील यांच्या विरुद्ध जर चौकशीची प्रकरणं जर असतील तर ती प्रकरणे कशाबद्दल, फक्त प्रशासकीय अनियमिततेची प्रकरणं असतील तर, म्हणजे त्या विभागीय चौकशी प्रकरणात एकच अधिकारी आहे, तो गट अचा आहे, ज्याचा पगार मगाशी म्हणजे ग्रेड पे 7,006पेक्षा कमी आहे किंवा वेतन श्रेणी मगाशी S25पेक्षा कमी आहे आणि त्याच्या विरुद्धची जी चौकशी चालू आहे ती कशाकरता चालू आहे, फक्त प्रशासकीय अनियमिततासाठी, म्हणजे अनधिकृत रजा घेतली, वरिष्ठांच्या आदेशाचे पालन केले नाही किंवा कामामध्ये कसूर, कर्तव्यात कसूर केली किंवा बदलीच्या ठिकाणी हजर झाले नाही, अशा कारणाकरता जर चौकशी सुरू झाली असेल आणि त्या प्रकरणात एकच अपचारी कर्मचारी असेल तर ही प्रकरणं अनिवार्यपणे कोणाकडे पाठवायची आहेत, कंत्राटी तत्वावरील चौकशी अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे यापुढे पाठवायचे आहेत. अर्थात एखाद्या प्रकरणामध्ये एकच कर्मचारी आहे, तो गट अचा आहे, 7,006पेक्षा त्याचे वेतन ग्रेड पे कमी असलेल्या वेतन श्रेणीत आहे किंवा S25पेक्षा कमी आहे असा जरी असेल किंवा गट बचा कर्मचारी असेल, पण त्याच्याविरुद्ध जर चौकशी कशासाठी असेल, लाचलुचपत, आर्थिक नुकसान, आर्थिक अपार या कारणाकरता चौकशी असेल आणि कर्मचारी जरी एक असला तरी ही प्रकरणं कंत्राटी तत्वावरील चौकशी अधिकारी सोपवायची नाहीत. ही प्रकरणं जे शासनाने विभागीय पातळीवर जे विभागीय प्रादेशिक चौकशी अधिकारी नेमले त्यांच्याकडे दिली पाहिजेत. आता हे जे परिपत्रक जे काढलेलं आहे 7 ऑगस्ट 2025ला, ते परिपत्रक आहे, त्यातले जे आदेश आहेत ते 1 सप्टेंबर 2025पासून लागू होणार आहेत. याची कृपया शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी. त्यामुळे यांच्या नंतरची जी प्रकरणं असतील, मी जे सांगितलं, ती कंत्राटी तत्वावर यांच्याकडे पाठवायची. मग नेहमीच्या आपल्या पद्धतीप्रमाणे हे 7 ऑगस्ट 2025चं जे परिपत्रक आहे ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. आस्थापना विषयात बाबी हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आणि शिस्तभंगविषयकांनी हे परिपत्रक डाउनलोड करून त्याप्रमाणे कार्यवाही करावी, जेणेकरून अधिक गट अ चे अधिकारी ज्यांचा ग्रेड पे 7006पेक्षा कमी आहे अशा वेतनश्रेणीत असलेले व गट ब चे सर्व अधिकारी ज्यांच्याविरुद्ध फक्त एकच अपचारी कर्मचारी त्या प्रकरणामध्ये आहे आणि फक्त प्रशासकीय अनियमिततेविषयी जे कार्यवाही असेल, ही प्रकरणं त्यांनी कंत्राटी तत्वावरील जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे पाठवावे याची नोंद आहे. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. आता आपला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दर शुक्रवारी मी व्हिडिओ प्रसारित करतो आणि त्याच्यामध्ये आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देतो. पण या शुक्रवारी आहे भारताचा स्वातंत्र्य दिन आणि त्या निमित्ताने येत्या शुक्रवारी तो व्हिडिओ प्रसारित केला जाणार नाही. कृपया याची नोंद घ्यावी. व्हिडिओला <clears throat> आपल्याला आपला निरोप घेण्यापूर्वी आपल्याला येत्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.